नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 29 एप्रिल 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 9835, जास्तीत जास्त दर 9835 आणि सर्वसाधारण दर 9835 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1, आवक 1 क्विंटल, कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक 17 क्विंटल, कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 6100, जास्तीत जास्त दर 6100 आणि सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक 11,159 क्विंटल, कमीत कमी दर 5900, जास्तीत जास्त दर 6701 आणि सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा, आवक 59 क्विंटल, कमीत कमी दर 5890, जास्तीत जास्त दर 6065 आणि सर्वसाधारण दर 5945 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 1593 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 3466 क्विंटल, कमीत कमी दर 5700, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5850 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 17 क्विंटल, कमीत कमी दर 5405, जास्तीत जास्त दर 5785 आणि सर्वसाधारण दर 5515 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 5400, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 1009 क्विंटल, कमीत कमी दर 5250, जास्तीत जास्त दर 6405 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक 1259 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 6250 आणि सर्वसाधारण दर 5900 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 29 एप्रिल 2024ला हरभऱ्याला जातनिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये. पिंपळगाव बसमत पालखेड बाजार समिती हायब्रीड जात हायब्रीड, कमीत कमी दर 5651, जास्तीत जास्त दर 9001 आणि सर्वसाधारण दर 6140 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 6486 आणि सर्वसाधारण दर 6343 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, कमीत कमी दर 9835, जास्तीत जास्त दर 9835 आणि सर्वसाधारण दर 9835 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 5890, जास्तीत जास्त दर 6065 आणि सर्वसाधारण दर 5945 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1 कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर 6100, जास्तीत जास्त दर 6100 आणि सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 25 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 22,698 क्विंटल आणि आज दिनांक 29 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 31,872 क्विंटल, म्हणजे इथे आवक 9,174 क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 25 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8600 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 29 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9835 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 1235 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.